टायमिंग विचारलं.
सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांना हे गणेशोत्सव खूप समृद्धीचं जावो. आणि चला तर मग आता आम्ही पण म्हणजे गणपतीची स्थापना करायची, मग आम्ही पण चाललोय गणपतीची मूर्ती घेण्यास. संध्याकाळी चाललोय, जरा थोडासा उशीर झालाय, पण छान वाटतं या टायमाला, जेणेकरून म्हणजे सगळा क्राऊड असतो आणि मजेत आणता येतं. तनुषची तब्येत आता बेटर आहे थोडी. माझा थोडासा आवाज येणार नाही तुम्हाला, कारण मी गाडीमध्ये आहे. सो भेटू आपण पुढे. इथे असं आमच्या इथे भरपूर शेती आहे, शेतीला काही कमीच नाही बघण्यास. हे असं सगळीकडे आता प्लॉटिंग चालू आहे. तर आम्ही लोणीकंदला आलेलो आहोत गणपती बाप्पाची मूर्ती घेण्यासाठी. इथे मोठा कारखाना आहे. सो आता दोन मूर्त्या घ्यायच्यात आम्हाला, म्हणजे यांचे मित्र विकास भाऊजी म्हणून आहेत, त्यांना पण घ्यायची, त्यांची मोठी मूर्ती असते आणि आपल्याला पण. त्याच्यामुळे म्हटलं मग थोडंसं पुढं म्हणजे आलो आणि छान छान मूर्त्या बघायला भेटतील. फर्स्ट टाइम आले मी, बघू आता आणि तुम्हाला पण दाखवते किती छान छान मूर्ती आहेत ते.
हा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा मोरया. आपल्या बाप्पांचं स्वागत झालेलं आहे, आगमन झालेलं आहे. मस्त सुंदर असे बाप्पा आहेत आपले. फोटो बघू शकता तुम्ही. मला काही नंतर ब्लॉग घेताच आला नाही, कारण आहे ना सगळं झालं, म्हणजे पूजा वगैरे केली आणि नंतर तनुची तब्येत खूप जास्त बिघडली, म्हणजे खूप जास्त त्याला ताप आला आणि त्याला सतत असंच होत आहे. सो त्याची ट्रीटमेंट चालू आहे. त्याच्यामुळे काही चुकलं असेल तर माफ करा. आणि म्हणजे बाप्पा आलेले आहेत विघ्नहर्ता, तर सगळे विघ्न दूर होतील. So thank.